आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत- उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा, विधी विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव, नांदूर शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एकेचाळीस पंचावन्न अडुसष्ट, एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चारशे बावीस.
कार्यालयाविषयी तालुक्यात अशा भावना झाल्या की संगमनेर तालुका तोडण्याचा डाव आखला जातो, त्याविषयी काय सांगाल?
नाही, हे सोशल मीडियामध्ये ज्या वावड्या उठवण्यात आल्या, हा दोन हजार बावीसमध्ये शासनाचा निर्णय अप्पर तहसील संदर्भात झाला होता. तो करताना नाशिक विभागामध्ये चौदा ठिकाणी तसा प्रस्ताव बनवण्यासंदर्भात सांगण्यात आलं होतं. अशी मी ज्यावेळेस माहिती घेतली त्यावेळेस समजलं. तर अप्पर तहसील कार्यालय होणं हे प्रशासकीय सोयीच्या अनुषंगानेच, नागरिकांच्या सोयीच्या अनुषंगाने हा विचाराधीन होतं. परंतु ज्या पद्धतीने संगमनेरमध्ये याच्यामध्ये संगमनेर तोडण्याचा प्रयत्न चालू आहे, तालुका तोडण्याचा प्रयत्न चालला आहे, हे जे काही या गोष्टीचं मला वाटत नाही तसा. हे फक्त जो प्रस्ताव बनला त्या प्रस्ताव बनवताना निश्चितच आपणही भविष्यामध्ये हा प्रस्ताव होता, हा अंतिम नाही आहे. त्यामुळं बनवताना मी आता कालच सकाळी मी बाहेर असल्यामुळं काल आपल्या संवाद नाही आला. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, महसूल मंत्री बावनकुळे साहेब असतील व पालकमंत्री विखे पाटील असतील, यांच्याशी संपर्क करून ही जी प्रोसेस आत्ता जी सोशल मीडियावरती वावड्या उठवल्या गेल्या ती याबाबत चर्चा केली आहे. त्यांनासुद्धा सांगितलं आहे का माझ्या मतदारसंघातील जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय हा विचार पुढं होऊ नये. त्यांनी बी मला सांगितलं आहे का अंतिम निर्णय हा तुम्हाला विचारल्याशिवाय होणार नाही आणि मी सुद्धा माझ्या मतदारसंघातील ज्या गावांना याच्यामध्ये या प्रस्तावामध्ये ज्या काही त्रुटी असतील या त्रुटी परिपूर्ण झाल्याशिवाय, जनतेचं समाधान झाल्याशिवाय, नागरिकांचं समाधान झाल्याशिवाय पूर्ण होणार नाही, पुढं जाणार नाही.
पत्र व्हायरल झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी अनेक गावांनी या विरोधात ग्रामपंचायतीने ठराव केले आहे, याविषयी काय सांगाल तुम्ही?
नाही, आता हे पत्र व्हायरल होण्यामागचाच एक मोठी जरा राजकीय कडी दिसती, तर त्याच्याबाबत आपण माहिती घेतोय, शोध घेतोय. त्या पद्धतीने तहसीलदारांना सुद्धा आपण सूचना केलेल्या आहेत का हे पत्र व्हायरल करणारे बिगर सहीचं पत्र, बिगर याचं पत्र बाहेर गेलं कसं, हा तुमचा प्रस्ताव होता. प्रस्ताव देताना प्रस्ताव हा एक दोन तीन किती प्रस्ताव दिले, काय दिले, हे गोपनीयतेचा भाग होता. आणि यापुढे सुद्धा अंतिम म्हणजे मी वारंवार सांगतोय का हा फक्त प्रस्ताव होता, याच्यावरती शिक्कामोर्तब झालेलं नव्हतं. त्यामुळे या ज्या वावड्या आहेत याला काही अर्थ नाही.
सं ज्या ग्रामपंचायती ठराव घेत आहे, जे राजकीय लोक याच्यामध्ये राजकीय हेतूनी वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना जनतेने नाकारल्यामुळं आज त्यांच्या पुढं कुठला विषय नसल्यामुळं ते हा प्रयत्न करत असतील. तर मी त्यांना बी सांगू इच्छितो की ह्या मतदारांनी जो माझ्यावरती विश्वास टाकला आहे त्या प्रत्येक नागरिकाला त्याचं समाधान झाल्याशिवाय, त्या गावचं समाधान झाल्याशिवाय त्याचं अंतिम स्वरूप पुढं होणार नाही. तोपर्यंत हा विषय स्थगित ठेवण्यासाठी मी पुढील आठवड्यामध्ये महसूल मंत्री महोदयांना भेटतो.
जिल्हा.